Hindi Marathi City News.
आपल्या क्षेत्रातील आपल्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय उमेदवार माननीय मदनभाऊ येरावार, राजूजी पडगिलवार, बाळासाहेब शिंदे, संजय शिंदे पाटील, जितेंद्रजी विरदंडे पाटील, योगेश राजूरकरजी, शेळकेजी, नवनीत महाजन, गोविंद मेश्राम, रीताताई देशमुख, अजय सुर, राम जयस्वाल आणि मंचावरील सर्व सर्व मित्र पक्षाचे सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, आपल्या यवतमाळ जिल्ह्याचं नाव जगामध्ये कानाकोपऱ्यात पोहोचलं, त्यामध्ये दुर्भाग्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतीत ते पुढे गेलं. विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि वर्धा या 6 जिल्ह्यामधल्या मधल्या 10 वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे आमचा 10 वर्ष सरकार येण्याच्या आधीच्या काळामध्ये जवळपास 10,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि याचं कारण 1947 साली जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा शेतकरी शेतमजुराच्या विकासाकरता जी धोरणं, ज्या नीती आखण्याची आवश्यकता होती ती काँग्रेस पक्षाच्या सरकारच्या काळात झाली नाही. आज एअर इंडिया 70,000 कोटीच्या घाटामध्ये आहे, त्याची स्थापना सरकारने केली. खरं म्हणजे एअर इंडियामध्ये सरकारी पैसा गुंतवण्याची गरज नव्हती. मला आठवतं, ज्यावेळी मदन भाऊला आठवत असेल की मुंबई टू नागपूर ज्यावेळी इंडियन एअरलाईन्सचं विमान होतं तेव्हा तिकीट 9,000 ते 12,000 रुपयाला मिळायचं आणि ज्यावेळी प्रायव्हेट एअरलाईन्स सुरू झाली त्यावेळी 3,500 आणि 4,000 रुपयामध्ये तिकीट मिळायला लागलं. मग सरकारने या एवढ्या मोठ्या विमान कंपनी 70,000 कोटी रुपये कशाकरता गुंतवले? भिलाईचा स्टील प्लांट टाकला. अनेक ठिकाणी पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट ज्या ठिकाणी होऊ शकली असती त्या ठिकाणी सरकारने गुंतवणूक केली आणि ज्या ठिकाणी सरकारचा हात लागला त्या ठिकाणी सगळा घाटा झाला. चुकीच्या आर्थिक धोरणामुळे आज ही परिस्थिती आपल्यावर आली. गावात जायला रोड नाही आहे, प्यायला पाणी नाही आहे आणि विशेषतः त्या काळामध्ये ही परिस्थिती होती की शाळेची बिल्डिंग असेल तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होतं तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होतं तर शिक्षण नव्हतं.
दवाखान्याची हालतही अशीच होती. डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स आहे तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची स्थिती होती. मी ज्यावेळी कॉलेजमध्ये शिकत होतो, काँग्रेसचं राज्य होतं, मला एकाने सांगितलं आमच्या शेतीवर डेअरी टाक. मी डेअरी टाकली आणि 8-6 गाई आणि 2 म्हशी विकत घेतल्या आणि दुधाचा धंदा सुरू केला. पहिल्या वेतामध्ये दूध मिळालं आणि नंतर गावामध्ये एक वेटरनरी डॉक्टर पण आला. पण जेव्हा गाय गरम होत होती तेव्हा डॉक्टर गायब राहत होता आणि गावाचा सांडही कामाचा नव्हता. आणि परिस्थिती अशी झाली की जेव्हा सांड कामाचा होता आणि डॉक्टर गावात होता तेव्हा गाय गरम होत नव्हती. शेवटी मी डेअरीचा बँड वाजला आणि डेअरी विकून टाकली. म्हणजे गावात कोणी सिरियसलीच नाही. म्हणजे अकोला बाजारमधला डॉक्टर राहील कुठं? यवतमाळमध्ये. MSCBचा इंजिनियर कुठं? यवतमाळमध्ये. इरिगेशनचा कुठं? यवतमाळमध्ये. आणि काम कुठं करणार? अकोला बाजारमध्ये. म्हणजे ग्रामीण भागाकडे, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं, त्याला निग्लेक्ट केलं काँग्रेसच्या काळामध्ये आणि त्यामुळे आजची परिस्थिती निर्माण झाली. आज आपण या ठिकाणी कापूस आहे, सोयाबीन लावतो. आपल्याला आठवत असेल, शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी आपल्या भागात खूप लोकप्रिय होते. ते त्यावेळी फार द्रष्टे नेते होते, त्यांचे विचार मी पण त्याचा समर्थक होतो. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आता आपल्या मालाचा भाव ठरविण्याचा अधिकार सरकारमध्ये कोणाजवळ नाही. मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, सोयाबीनचा भाव अर्जेंटिनामध्ये ठरतो, साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, कारण आता आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहे. आणि डिमांड अँड सप्लायच्या सिद्धांताप्रमाणे आज परिस्थिती अशी आहे की जी गोष्ट सरप्लस असते तिची मागणी कमी होते आणि त्यामुळे शेतकरीची अवस्था वाईट होते. कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. टमाटर संत्रे स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आणि त्यामुळे शेतकरी कर्जात जगतो, कर्जात जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्जात मरतो अशी स्थिती होती. टोपी भूविकास बँकेकडे गहाण, कुर्ता सहकारी बँकेकडे गहाण, धोतर सावकाराकडे गहाण, तेरव्या आणि लग्न झाले का टाक गहाण आणि पैसे आणि हो सत्यानाश, हेच सुरू होतं. पण 2004 सालापासून तुम्हाला माहिती आहे, मी सतत सांगत होतो की आपल्याला शेतीचा क्रॉप पॅटर्न बदलवला पाहिजे. मी पण शेतकरी आहे आणि मला आज अतिशय आनंद आहे की आपल्या बदलत्या धोरणाचे परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे की हा शेतकरी केवळ अन्नदाता नाही, हा ऊर्जादाता आहे.
मी आत्ताच सांगितलं की यवतमाळ जिल्ह्यात जेवढी वीज लागते तेवढी आम्ही आमच्या 4 साखर कारखान्यात तयार करतो. एवढंच नाही तर आम्ही इथेनॉल तयार करतो. तुम्ही जेवढे लोक यवतमाळ जिल्ह्यातले, विदर्भातले, ज्यांच्याकडे पेट्रोलची गाडी आहे, ज्यांच्याकडे पेट्रोलची कार आहे, त्या सगळ्यांच्या पेट्रोलमध्ये आम्ही शेतकऱ्यांनी तयार केलेलं 20% इथेनॉल टाकलेला आहे. हा शेतकरी अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला. आणि आता इंधनदाता नाही तर बिटुमिन तयार केलं आपण. पराट्या, तुराट्या, ज्वारीचे फणं, बगास, 4 कारखाने सुरू झाले. आपल्या देशामध्ये 90 लाख कोटी लाख बिटुमिन टन बिटुमिन लागतं, पण आपली कॅपॅसिटी फक्त 50 लाख टनाची आहे. हरियाणा आणि पंजाबमध्ये धान झाल्यानंतर, तांदूळ झाल्यानंतर त्याला परळी म्हणतात, राईस स्ट्रॉला, पॅडीच्या ह्याला तो जाळून टाकतात, त्यामुळे दिल्लीमध्ये प्रदूषण होतं. आता आपण त्याच्यापासून CNG तयार करतो आहे. 400 कारखाने सुरू झाले देशात, 60 कारखाने सुरू झाले, 400 प्रक्रियेमध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपला शेतकरी आता अन्नदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, इंधनदाता आणि आता तो हवाई इंधनदाताही पण झाला आहे. नागपूरच्या एअरपोर्टचं ज्यावेळी भूमिपूजन झालं त्यावेळी मी जाहीर केलं की ज्यावेळी 2 वर्षांनी हा एअरपोर्ट पूर्ण होईल त्यावेळी इथलं पहिलं विमान शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर चालेल अशी घोषणा केली. तुम्हाला माहिती आहे की मी फोकणाड मारणारा नेता नाही आहे. मी जे बोलतो बिलकुल 101% ते झाल्याशिवाय राहत नाही. जो बोलता हूँ वही करता हूँ, डंके की चोट पर बताता हूँ ये होगा, आप विश्वास रखिए. आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्यांना क्रॉप पॅटर्न बदलवला पाहिजे, आपल्याला शेतीच्या धोरणात फरक केला पाहिजे. आमच्या सरकारने नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत आणलं. मी स्वतः माझ्याकडे वापरलं. माझ्याकडे एका एकरात 11 क्विंटल सोयाबीन झालं, 88 टन एकरी ऊस झाला, 10 एकरामध्ये 885 टन ऊस झाला. कारण काय, तर ड्रोननी स्प्रेइंग केलं. जर आपण एका एकरामध्ये 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्रखत वापरलं तर त्यापैकी 75% वेस्ट होतं, जमीन खराब होते आणि 25% फक्त पिकाला जातं. पण आपण नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत पाहिलं तर 2 आणि 2 4 बॉटलमध्ये काम होतं. म्हणजे एका एकरामागे 6,000 रुपयाची बचत. आणि हे जे आपण नॅनो युरिया नॅनो मिश्रखत वापरतो यातलं 25% फक्त वेस्ट होतं आणि 75% प्लांटला जातं. आणि आता हे यशस्वी झालं आहे. To save money is to earn money.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सीडमध्ये, प्लांटमध्ये नर्सरी चांगल्या उभ्या केल्या पाहिजे, चांगलं सीड तयार केलं पाहिजे, ऑर्गॅनिक फार्मिंग, प्राकृतिक शेतीचा विचार केला पाहिजे, ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतला कसा वाढवता येईल आणि पाण्याकरता जलसंवर्धनाचं काम केलं पाहिजे. मला सांगताना तुम्हाला आनंद होतो आहे की मी गेल्या 20 वर्षापासून जलसंवर्धनाचं काम करतो आहे. आमचं NGO आहे. वर्धा जिल्ह्यात खूप मोठं काम झालेलं आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. मी NHIकडनं फुकटामध्ये 1 रुपया न खर्च करता 1000 अमृत सरोवर बांधले. पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्यामध्ये केवळ 450 एकर जमीन पाण्याखाली होती आणि आता तिथे 36 तलाव फुकट बांधून दिले, त्याची माती रस्त्यामध्ये वापरली, अकोला अमरावती रस्त्यामध्ये. आणि त्यामुळे आता पंजाबराव कृषी विद्यापीठाची सिंचन क्षमता 4500 एकर झाली. आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये विहिरीला पाणी आलं. तिथल्या व्हाईस चान्सलर साहेबांनी पब्लिकली सांगितलं की त्या भागामध्ये खानपान पट्टा होता, त्या ठिकाणी मूर्तिजापूर आणि अकोल्याच्यामध्ये आता अनेक विहिरींना पाणी आलं आणि त्या भागातला शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घ्यायला लागला. माझ्या स्वतःच्या घरी आम्ही एकच तास फक्त मार्चमध्ये पंप झाला. तिन्ही विहिरीवर सोलर पंप लावले, नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि आज मला सांगताना आनंद होतो आहे की माझ्याकडे 8 तास पाणी पुरवठा होतो, 60 एकर जमीन पूर्ण सिंचनाखाली आहे आणि आज उत्पन्नामध्ये दुपटीने वाढ झाली. म्हणजे आज येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी हे पैसे कसे वाचवता येतील. मी ट्रान्सपोर्टचा मंत्री आहे, तुम्ही डिझेलचं ट्रॅक्टर वापरता. मी आता मागे लागलो की आपण इथेनॉलवरचं, इलेक्ट्रिकवरचं आणि CNGवरचं ट्रॅक्टर आणायचं. मी सगळ्या कंपनीच्या मालकांना बोलावलं, त्यांनी मला सांगितलं की युरो 6चे इमिशन नॉर्म तुम्ही जर लावले तर ट्रॅक्टरची किंमत 1 लाख रुपयांनी वाढेल. मी म्हटलं एका अटीवर मान्य करतो, 2 वर्षाच्या आत इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर आणा, इथेनॉलवर चालणारा ट्रॅक्टर आणा, CNGवर चालणारा ट्रॅक्टर आणा, तर मी तुमचं ऐकीन, नाही तर ऑर्डर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की महिंद्रा कंपनीने CNGवरचा ट्रॅक्टर आता आणला. एका कंपनीचा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर मला आता उद्घाटन लॉन्च करायचा इलेक्शननंतर. आज इलेक्ट्रिकची स्कूटर आली, इलेक्ट्रिकची कार आल्या, इलेक्ट्रिकच्या बसेस आल्या.
आणि आता तर आमच्याकडे नागपूर शहरात सगळ्या इलेक्ट्रिकच्या बसेस आणि आता नवीन बस मी आणणार आहे भारतात पहिल्यांदा, की ती बस 135 सीटरची आहे. मी झेकोस्लोव्हाकियामध्ये गेलो, तो स्कोडा कंपनीचा टाटाबरोबर जॉईंट व्हेंचर करून दिलं. हिटॅची आणि सिमेन्स कंपनीचं चार्जिंग सिस्टम आणलं, फ्लॅश चार्जिंग. बस उभी राहील आणि वरतून ते चार्जर येईल आणि अर्ध्या मिनटात 40 किलोमीटर बस चार्ज होईल. ती बस एअर कंडिशन आहे, प्रत्येक सीट एक्झिक्युटिव्ह आहे, समोर TV आहे खुर्चीच्या समोर आणि जशी विमानात एअर होस्टेस असते तशी बसमध्ये बस होस्टेस ठेवणार आहे. म्हणजे आलूबोंडा, चहा पाणी पण मिळणार. आणि त्या बसचा तिकीट रेट डिझेलच्या बसपेक्षा 30% कमी आहे. माझी मदनभाऊला विनंती आहे की आता यवतमाळ नागपूर देखील अशीच बस आपण सुरू करू. पहिला पायलट प्रोजेक्ट ही म्हणजे एक प्रकारची मिनी मेट्रोच आहे. 170 कोटी रुपयाचा मंजूर झाला, 23 तारखेला ते टेंडर काढणार आहे. म्हणजे टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे. मी आत्ता अण्णासाहेबांना सांगू, माझ्याकडे एका तरुण मुलाने इलेक्ट्रॉनिक बैलजोडी तयार केली आहे. ते निंदनाचं काम करते, खुरपण्याचं काम करते, ते रिमोटवर चालतं. आज आपल्या देशामध्ये तंत्रज्ञान बदलत चाललेलं आहे. आपले शेती, माझ्याकडे CNGचा ट्रॅक्टर आहे. जर CNGचा घेतला 1 लाख रुपयाची बचत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा शेतकरी समृद्ध कसा होईल, हा संपन्न कसा होईल, सिंचनाच्या सुविधा कशा प्राप्त होतील, pre cooling plant, cold storage कसे तयार होतील आणि शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम कसं मिळेल, हा खरा प्रश्न आहे. या भागातल्या ग्रामीण कृषी, रुरल या इकॉनॉमीला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने प्राधान्य दिलं. आज 22 लाख कोटी रुपयाचं पेट्रोल डिझेल आपण इम्पोर्ट करतो. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की आता मोटरसायकल, स्कूटर बजाजची, TVSची, होंडाची, हिरोची आली आता. सगळ्या 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर. पेट्रोलला बंद करायचा आहे देशातून. माझ्याकडे गाडी आहे नागपूरला, दिल्लीला आहे. आणि एवढंच नाही तर महिंद्र, टाटा, सुझुकी, नंतर टोयोटा, हुंडाई या सगळ्या कंपन्यांनी आता फ्लेक्स इंजिनवर, इथेनॉलवर 100% चालणाऱ्या गाड्या तयार केल्या. मी आत्ता बजाज कंपनीमध्ये CNGवर चालणारी मोटरसायकल लॉन्च केली. आपल्या पराठ्या तुराट्यापासून CNG तयार होतो. माझ्याकडे आम्ही पण प्लॅन टाकला. नागपूर महानगरपालिकेत कचऱ्याला सॅग्रिगेट करून आम्ही आता 28 टन पर डे CNG तयार करणार आहे. आणि जेव्हा तुम्ही एक मोटरसायकल, मला बजाज, राजीव बजाजचे मालक आहे बजाज स्कूटरने सांगितलं की पेट्रोलवर चालवली तर 2 रुपये 25 पैसे खर्च आहे आणि CNGवर चालवली तर 1 रुपये खर्च आहे.
म्हणजे तुमची बचत आहे. येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक, इथेनॉल हे सगळ्या फ्युएल येणार, हायड्रोजन, मिथेनॉल, CNG. आणि त्यामुळे आपलं 22 लाख कोटी रुपयाचं जेव्हा इम्पोर्ट वाचेल तेव्हा यातले 10 ते 15 लाख कोटी रुपये शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे. आम्ही जेव्हा मक्यापासून इथेनॉल सुरू केलं, अनेक लोकांनी टीका केली. मागच्या मागच्या वर्षी मक्याचा भाव 1200 रुपये क्विंटल होता, पण जसं मक्यापासून इथेनॉल तयार झालं, बिहारमध्ये 10 प्रोजेक्ट तयार झाले, यूपीमध्ये 20 झाले, पूर्ण देशात 120 प्रोजेक्ट तयार झाले. त्यांनी मका विकत घेतला तर आज मक्याचा भाव 2400 रुपये क्विंटल आहे. याचं कारण मक्यापासून इथेनॉल बनायला सुरुवात झाली. अनेक प्रकारच्या अशा योजना आहेत की मी ज्यावेळी सिंचाई खात्याचा मंत्री होतो दिल्लीमध्ये, त्यावेळी बळीराजा योजना आणली. महाराष्ट्रामधले जे प्रकल्प 50% वरती पूर्ण झाले त्याकरता 6,000 कोटी रुपये दिले आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये 6,000 कोटी रुपये दिले. मला आठवतं त्यावेळी यवतमाळ भागातल्या काही प्रकल्पाकरता पैसे दिले, ते प्रकल्प पूर्ण केले. बेबळा प्रकल्पाकरताही पैसे दिले. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जलसंवर्धनाचंही काम करायचं आहे. रस्त्याच्या काम, रेल्वेच्या कामातून अमृत सरोवरही बनवायची आहे आणि दुसरीकडे प्रकल्प पूर्ण करून सिंचन वाढवायचं आहे, पाण्याचा साठा वाढवायचा आहे आणि त्या योजनेच्या बरोबर सोलर पंप लावून आपल्याला 8 ते 10 तास पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे असा इनिशिएटिव्ह पण घ्यायचा आहे. CNGवर चालणारा ट्रॅक्टर, ड्रोन या सगळ्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार. तुम्हाला माहिती आहे आता मळणी यंत्र नव्हते, गावात मजदूर मिळत नाहीत, पण मळणी यंत्र आल्यामुळे आपल्याकडे सोय झाली. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना आपल्या जसं स्मार्ट शहर झालं पाहिजे तसं स्मार्ट विलेज पण झालं पाहिजे. मी विशेष रूपाने मदनला धन्यवाद देईन की तुमच्या जिल्ह्यामध्ये मदन वारंवार माझ्याकडे अनेक प्रश्नाकरता आला आणि मी काल रामदास तडसला विचारलं होतं, काल मी वर्धा जिल्ह्यात होतो, की रामदासजी तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर तुम्ही मला मागणी केली आणि मी केलं नाही असं एखादं काम सांगा. ते म्हणे नाही, सगळं 100% झालं. मदननी जेवढी कामं सांगितली तेवढी सगळी मी पूर्ण केली. तुम्हाला माहिती आहे यवतमाळ जिल्ह्यात किती रुपये खर्च केले माझ्या विभागाने? 10,000 कोटी रुपये. बुटीबोरीपासून तर रत्नागिरीपर्यंत रस्ता बांधला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा.
आज रस्त्याने तुम्हाला पूर्ण रत्नागिरीपर्यंत, कोल्हापूरपर्यंत जाता येईल. आज या ठिकाणी मला मधल्या काळामध्ये नांदेड, यवतमाळ, वर्धा रेल्वेचं काम बंद पडलं होतं. मी सगळ्या कलेक्टरला बोलावलं, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना बोलावलं आणि मी सांगितलं की हे काम ताबडतोब झालं पाहिजे. कामाला गती मिळालेली आहे, ॲक्विशनचे प्रश्न सुटलेले आहेत. येणाऱ्या काळात या भागात रेल्वे येणार आहे. हळूहळू विमानतळ अजून मोठ्या विकसित करायचं आहे. या भागामध्ये उद्योग आले पाहिजे. जर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झाली तर उद्योग येणार आहे. आणि म्हणून अटलजीच्या काळामध्ये मी ज्यावेळी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो तेव्हा मला Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, 55 उड्डाणपूल बांधण्याची संधी मिळाली. आणि त्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी मला बोलवलं आणि त्यांनी मला सांगितलं की नितीन, हिंदुस्थानमधल्या प्रत्येक खेड्याला जोडणारा रस्ता तू योजना तयार कर. मी 3 महिने माझ्या अध्यक्षतेखाली कमिटी होती आणि 3 महिन्यामध्ये एक योजना तयार केली आणि त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आज तुमच्याही भागात अनेक गावात रोड झाले, गावं जोडल्या गेली, याचं कारण प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये 6.5 लाख गावापैकी 3.5 लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे. पण आज 47 नंतर 60 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, हे नाही झालं, कारण नियोजन चुकलं. आणि म्हणून जेवढी कामं काँग्रेसनी 60 वर्षात नाही केली तेवढी 10 वर्षामध्ये आमच्या सरकारने करून दाखवली. महाराष्ट्रामध्ये मी स्वतः माझ्या विभागातर्फे 7 लाख कोटी रुपये दिले, 7 लाख कोटी. पत्रकारांना पाहिजे तर लिस्ट द्यायला तयार आहे मी. याच्या काहीतरी हवेतल्या गोष्टी करणाऱ्यापैकी नाही. 7 लाख कोटी दिले. कधी होते कॉन्क्रीट रोड? एकदा आठवते मला, मी एकदा यवतमाळला आलो होतो, त्यावेळी आम्हाला कोणी विचारत नव्हतं, सडक छाप होतो, चहा पाणी त्या कोणता चौक आपला ST stand होता, दत्त चौकात, तिथं चहा प्यायला आणि मिसळ खायला जायचो एका हॉटेलमध्ये. त्यावेळी एकदा मी स्कूटरवर चाललो होतो गजानन कुंटेच्या बरोबर. त्यावेळी आम्ही जात असताना एक माणूस, एक तरुण मुलगा आपल्या बायकोला मागे मागे पाहून आमच्याकडे बघत होता. तर गजानन कुंटे मला म्हणाले, आपल्याकडे बघून आला. अरे म्हटलं, आपल्याकडे नाही बघून आला, तो बघून आला आपली पत्नी आहे का पडली खाली, एवढे गड्डे आहे म्हटलं रस्त्यावर तुमच्या, का ती आहे का पडली, आहे का पडली म्हणून मागे पाहून आला.
असे रस्ते होते. आता मदन भाऊनी माझ्याकडनं CRFमध्ये 4 रस्ते मंजूर केले कॉन्क्रीटचे, त्याचं काम सुरू झालं. आणि असे रस्ते बनणार आहे की जे लोक जिवंत आहेत तोपर्यंत, त्यांचे मुलं जिवंत आहेत तोपर्यंत आणि त्यांचे मुलं जिवंत आहेपर्यंत 3 पिढ्या रस्त्यावर गड्डे पडणार नाही, असे मजबूत बांधलं. आणि म्हणून या देशाचा विकास, खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास, हाच आमचा कार्यक्रम आहे. तुम्हाला माहिती असेल, सध्या जगात चर्चा सुरू आहे सुखांक, डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स. भूतानच्या प्रधानमंत्र्यांनी युनोमध्ये भाषण केलं होतं. सुखांकाचा अर्थ काय आहे की प्रत्येक गावात प्यायला पाणी मिळालं पाहिजे, 24 तास वीज मिळाली पाहिजे, गावात चांगली शाळा असली पाहिजे, गावात सगळ्या वैद्यकीय सुविधा असल्या पाहिजे, शेतकऱ्याला निश्चितपणे शेतीकरता सिंचनाकरता 24 तास पाणी उपलब्ध झालं पाहिजे आणि गावातल्या तरुण मुलाच्या हाताला, शेतकऱ्याच्या मुलाला रोजगार मिळाला पाहिजे. आम्हाला चिंता शेतकऱ्याच्या तरुण मुलाला रोजगार मिळाली पाहिजे याची आहे. काँग्रेसवाल्याला चिंता का माझ्या पोराला कसा रोजगार मिळेल ही त्याची चिंता आहे. हे आम्हीच बोलू शकतो. माझा पोरगा, बायको, मुलं, मुली कोणी राजकारणात नाही. मला एकदा सांगितलं का तुमच्या मुलाला तिकीट दिलं तर येते म्हणे निवडून. म्हणजे एक काम करा, माझा राजीनामा घ्या आणि मग त्याला द्या. काँग्रेसच्या काळात काय झालं? प्रधानमंत्र्याच्या पोटातून प्रधानमंत्री, खासदाराच्या पोटातून खासदार, आमदाराच्या पोटातून आमदार, सरपंचाच्या <laughs> पोटातून सरपंच. एक जण माझ्याकडे काँग्रेसचा नेता आला, माझ्या सगळ्यांशी चांगले संबंध आहे. गडकरी साहेब मला समजावून सांगा म्हणे, मी 40 वर्षाले काम करून आलो, दरवेळेला यायच्याच मुलाबाळाले तिकीट मिळेल तर मी काय करू? म्हणलं चुनाव चिन्ह घंटा घे आणि वाजव म्हणलं, <laughs> दुसरं काय करणार? म्हणजे परिवारवाद सगळा सुरू आहे. कोणी माणूस हा जात पंथ धर्म भाषेने मोठा होत नाही, गुणांनी मोठा होतो. जर एखाद्याचा मुलगा पात्रतावान असेल तर त्याच्या आईवडिलांनी म्हणायची गरज नाही आहे, जनतेने म्हटलं तर जरूर त्याला तिकीट द्या. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकत नाही आणि म्हणून जनतेच्या मनात जहर कालवण्याचं काम सुरू आहे की भारतीय जनता पार्टी आली तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. आता बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, आम्ही बदलवू देणार नाही, पण खोटा प्रचार करून लोकांच्या मनात विष कालवण्याचं काम झालं. मी कायद्याचा विद्यार्थी आहे, LLB आहे. आम्हाला कॉन्स्टिट्यूशनचा पेपर होता फायनल लॉला, आणि आपल्या संविधानामध्ये, कॉन्स्टिट्यूशनमध्ये संविधानाचे मूलभूत तत्व आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस झाली होती, केशवानंद भारती, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 10 न्यायमूर्ती अशा 11 जणांच्या खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. संविधानाचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. मूलभूत तत्व कोणते आहेत? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech ही मूलभूत तत्व ही बदलूच शकत नाही. पण संविधानाच्या इतर 2 चॅप्टरमध्ये जे कायदे आहेत ते 2/3 मेजॉरिटीनी पार्लमेंटमध्ये बदलू शकतात. ज्यावेळी इंदिरा गांधींनी इमर्जन्सी लावली त्यावेळी त्यांनी बाबासाहेबांच्या संविधानाला काँग्रेस पार्टीने तोडून टाकलं, मोडून टाकलं, सगळी कलमं तोडली. आणि 77 साली जेव्हा जनता पार्टी निवडून आली त्यावेळी पुन्हा एकदा त्या संविधानातली कलमं पुन्हा एकदा दुरुस्त करण्याचं काम मोरारजीभाईच्या सरकारने केलं. ज्या पक्षाने संविधान तोडलं, तोडमरोड केलं, ते काँग्रेसवाले आमच्या विरुद्ध प्रचार करून राहिले की आम्ही संविधान तोडणार आहे. जहर कालवण्याचा प्रयत्न करतात आहेत. मुस्लिम समाजाला सांगतात आहेत की ये बीजेपी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, आपको सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. आता मला सांगा, निर्मल आमच्या इथे गॅस सिलेंडर आणि शेगडी देण्याकरता आम्ही सगळ्यांनी योजना आणली. त्या योजनेमध्ये आम्ही कधी मुसलमानांना, दलितांना दिलं नाही असं कुठे लिहिलं? सगळ्यांना दिलं. आयुष्य योजना आली, कुठे भेदभाव केला? आता लाडकी बहीण योजना आली, असं लिहिलं का का दलित आणि मुस्लिम समाजाच्या महिलांनी कृपया अप्लाय करू नये असं लिहिलं? नाही लिहिलं. सगळ्या योजना सगळ्यांकरता दिल्या. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास हे तत्व आम्ही पाळलं. जातीयवाद, छुवाछूत, अस्पृश्यता समाजातून नष्ट झाली पाहिजे आणि या समाजात सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, या विचाराकरता आम्ही काम करतो. <coughs> माझी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक मदन भाऊच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. तुम्हाला जर विकास पाहिजे असेल, गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करायची असेल, अकोला बाजारला सुंदर स्वच्छ गाव करायचं असेल, तरुण मुलाच्या हाताला रोजगार द्यायचा असेल, तुम्हाला सगळ्या वैद्यकीय सुविधा निशुल्क मिळून तुमच्या प्राणाची रक्षा करण्याची संधी पाहिजे असेल, तुम्हाला खऱ्या अर्थाने कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग पाहिजे असतील, सिंचनामध्ये वाढ करायची असेल, 24 तास वीज पाहिजे असेल, तर विकासाचं काम करणारा पक्ष आणि सरकारच्या मागे तुम्ही उभे राहिले तर हे चित्र, हे भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. नाही तर 60 वर्षात engineering college, medical college, B.Ed college, D.Ed college, प्राथमिक शाळा, शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, हो गया विकास. आणि तुमच्याकडे आले का तमाशातलं चोनकं जसे डायलॉग मारते तसं बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे? एक फाव डटाव, गरिबी हटाव. आणि म्हणून माझ्या तुम्हाला विनंती आहे की मदन भाऊ महाराष्ट्रामधल्या अशा आमदारापैकी कर्तृत्वान आमदार आहे की त्यांनी या मतदार क्षेत्राच्या विकासाकरता या जिल्ह्याचं चित्र बदलवून टाकलं. या जिल्ह्यामध्ये उत्तम काम केलं, अर्ध्या रात्री प्रत्येकाकरता धावून गेले. आणि म्हणून जनतेकरता लढणारा, जनतेकरता सेवा करणारा आणि जनतेकरता सेवा करणे आपलं कर्तव्य आहे असं समजून तुमच्याकरता काम करणारा एक चांगला उमेदवार या ठिकाणी भाजप महायुतीचा आहे. आपण सगळ्यांनी कमळाच्या फुलावर शिक्का मारावा व बटन दाबावी आणि त्यांना विजयी करावं म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. 5:15च्या आत मला उडलं पाहिजे, कारण हेलिकॉप्टर अंधारात उडत नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मदन भाऊंना आपण विजयी करावं असं आवाहन करतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. धन्यवाद, नमस्कार.